आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यवतमाळ नगरीमध्ये येत आहेत, त्यांचे स्वागत आहे, यांच्या दुमतच नाही. पण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाच्या नावाखाली जर स्वतःच्या पक्षाचे ब्रँडिंग आणि प्रमोशन करत असतील तर ही गोष्ट संपूर्ण महाराष्ट्रासाठी लज्जास्पद आहे. आणि परळीमध्ये कृषी महोत्सवादरम्यान माननीय मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट दिलं की आम्ही अत्याचार केलेल्या आरोपीला दोन महिन्यापूर्वी, चार महिन्यापूर्वी पोलिसांच्या माध्यमातून सर्व पुरावे जमा करून फाशीची शिक्षा दिली. तर मग आमचा प्रश्न हा आहे की फाशी दिलेल्या आरोपीचे नाव काय, कोणत्या सेंट्रल जेलमध्ये फाशी दिली गेली, कोणत्या लोकेशनला दिली गेली? या प्रश्नाचे उत्तरे जर आम्हाला मुख्यमंत्र्यांच्या प्रशासनाच्या माध्यमातून भेट करून देऊन जर मिळत नसतील तर आम्ही होणाऱ्या कार्यक्रमाचा तीव्र निषेध करू, असे कार्यकर्ते प्राध्यापक पांढरी पाठे, प्रहार जिल्हाध्यक्ष नितीन मिर्झापुरे आणि इतर कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे.
उद्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे आमच्या यवतमाळमध्ये येत आहेत. माननीय मुख्यमंत्र्यांचं यवतमाळ नगरीमध्ये स्वागत आहे, याच्यामध्ये दुमत नाहीये. पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ज्या कार्यक्रमाकरता यवतमाळमध्ये येत आहेत त्या कार्यक्रमाबद्दल आमचा निषेध आहे. कारण मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम आहे महिला सक्षमीकरण, सशक्तीकरण आणि हा संपूर्ण कार्यक्रम जिल्हा यवतमाळ प्रशासनाच्या माध्यमातून आमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत आहे. माननीय मुख्यमंत्री यवतमाळमध्ये येऊन जर स्वतःच्या पक्षाचं ब्रँडिंग प्रमोशन करत असतील तर हे शंभर टक्के लज्जास्पद आहे. लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या पक्षाला प्रमोट करण्यासाठी स्थानिक पातळीवरती प्रयत्न करण्यास सुरुवात केलेली आहे. या गोष्टीचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. पण ज्या बहिणीच्या नावाने माननीय मुख्यमंत्र्यांनी योजना सुरू केली ती लाडकी बहीण आज ठाण्यातली बदलापूर असेल, आमच्या विदर्भातला अकोला असेल व अन्यत्र ठिकाणी ज्या महिलांवरती अत्याचार झाले ती महिला आजही असुरक्षित का आहे? परवाच परळीमध्ये माननीय मुख्यमंत्री म्हणाले होते की आम्ही एका आरोपीला सशक्त कारवाई करून पोलिसांनी एव्हिडन्सेस जमा करून त्याला अटक केली, त्याला फाशी दिल्या गेली दोन महिन्यापूर्वी, चार महिन्यापूर्वी. मुख्यमंत्र्यांच्या शब्दामध्ये शंभर टक्के तफावत आहे आणि हे बोललेलं वाक्य संपूर्णपणे चुकीचं आहे. हे वाक्य महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकांच्या कानावरती गेलेलं आहे आणि या वाक्याचा सुद्धा आम्ही निषेध करतो. माननीय मुख्यमंत्री यवतमाळमध्ये येत आहेत, पण मुख्यमंत्री जर आम्ही विचारलेल्या प्रश्नाचं आमच्या माध्यमातून उत्तर देत नसतील तर आम्ही संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी प्रहारचे जिल्हाध्यक्ष नितीनभाऊ Mirzapure, social media Congress committee committee जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ पुसनाके, संभाजी ब्रिगेड जिल्हा सचिव सचिनभाऊ मनवर व मी प्राध्यापक पंढरी पाठे आम्ही आमच्या पद्धतीने उद्याच्या कार्यक्रमाचा, मुख्यमंत्र्याच्या कार्यक्रमाचा आम्ही आमच्या पद्धतीने निषेध करू.
MAHA NEWS सेवन साठी शहर प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
अपने वेडिंग प्लान को बनाइए फन और एंटरटेनमेंट से भरा इवेंट गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ, जहां आपको आपकी वेडिंग के लिए मिलेगी अट्रैक्टिव एंटरटेनमेंट और फन से भरी एक परफेक्ट लोकेशन। यहां आपको मिलेगा धमाकेदार पूल साइड पार्टी करने का मौका with water slider, boating paddle, baby pool, swimming pool and craziest rain dance with D J. सिर्फ इतना ही नहीं, यहाँ आपके मनोरंजन के लिए उपलब्ध है modified jeep ride and kids entertainment free ride भी। साथ ही यहाँ आपके गेस्ट के लिए उपलब्ध है deluxe rooms and halls, four A C two B H K cottages, well designed dining and dormitory and banquet hall. और वेडिंग अरेंजमेंट्स के साथ साथ यह लॉन आपको मिलेगा शादियों के लिए वेल डेकोरेटेड। साथ ही आपकी सुविधा के लिए प्राइवेट पार्किंग विद गार्ड्स भी उपलब्ध। तो इतना सब कुछ मिलेगा, वो भी सिर्फ एक ही छत के नीचे। तो अब देर किस बात की, आज ही अपनी बुकिंग कंफर्म करें गंगोत्री रिजॉर्ट्स एंड लॉन के साथ। For more details and bookings, please contact Kishore Thakurdas Jethwani on nine three two five three zero five three double four पर या कॉल करें seven nine seven two five eight five one nine seven पर।